नमस्कार मित्रांनो, आजचा महाराष्ट्र शासनाचा GR आलेला आहे. शाळेच्या वेळेत बदल करण्यात आलेला आहे. कोणत्या वर्गाच्या वेळेत बदल केलेला आहे आणि तो कशामुळे केलेला आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ते जे मुद्दे आहेत राज्यपालांनी सुचवलेले ते सर्व आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला GR सविस्तर जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 8 फेब्रुवारी 2024चा GR आहे. तर पहा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत 6 प्रोत्साहनात्मक योजनेचा शुभारंभ करण्यासाठी राजभवनात दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाषणादरम्यान माननीय राज्यपाल महोदय यांनी शालेय शिक्षण विभागाला सकाळच्या सत्रातील शाळांच्या वेळेबाबत विचार करण्याबाबत सूचना केली होती. राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद पुणे, महाराष्ट्र पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळेची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. सदर अभ्यास करण्यासाठी राज्यातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचे देखील अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती. गुगल लिंकवरील अभिप्राय व विविध शिक्षणतज्ज्ञ व शिक्षणप्रेमी व पालक यांच्याशी चर्चा केली असता प्राधान्याने खालील महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत. राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांपैकी काही शाळा, विशेषतः खाजगी शाळा भरण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी 7 नंतर असल्याचे दिसून आले. आधुनिक युगातील बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेले ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनांचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजवले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अनेक कारणामुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहे व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्याच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार नसतात. सकाळी शाळा असल्याने विद्यार्थ्याची रात्रीची झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी झालेला दिसून येतो किंवा असलेला दिसून येतो, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या अध्ययनावर होतो. मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा व पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणे, पावसामुळे थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होतो, ते बहुधा आजारी पडतात. सकाळी पाल्याला लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे आणि पाल्याला वेळेत शाळेत सोडणे यामुळे देखील अनेक पालकांची ओढाताण होते. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस व व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावर धुके, पाऊस यामुळे सुद्धा अडचणी निर्माण होतात. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या वेळा व शाळांच्या वेळा समांतर येणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना 2 सत्रामध्ये भरवण्याच्या शाळांचे नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांनी दुसऱ्या सत्राचा विचार करावा. उपरोक्त परिस्थितीचा विचार करता सकाळी 9 पूर्वी भरणाऱ्या राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याच्या वेळेत बदल करणे आवश्यक होते. यासाठी स्थानिक परिस्थितीचा विचार करून सकाळी 9 किंवा 9 नंतर राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबत खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहे. राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या ज्या शाळांची पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरण्याची वेळ सकाळी 9च्या अगोदर आहे, त्या शाळांनी नवीन येणारे शैक्षणिक वर्ष सन 2024-25 पासून पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबतची वेळ सकाळी 9 किंवा 9 नंतर ठेवावी. शाळेच्या वेळेत बदल करताना बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा 2009नुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन व अध्यापनाचा निश्चित केलेला कालावधी कमी होणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी. ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळेत वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल, त्यांनी अडचणी संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांनी मार्गदर्शन देऊन सोडवण्याची तजवीज करावी. यासाठी संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांच्याशी संपर्क साधून मार्गदर्शन घेऊन कार्यवाही करावी. वरील परिच्छेद 3 मधील सूचनांचे पालन राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळा करतील याबाबत दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्धच करण्यात आला असून त्यांचा संकेतांक पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांची सही आहे. डिजिटल स्वाक्षरीने हा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR आपण पाहिला. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.